या सगळ्याचे हा यामध्ये या मध्ये बाहेर कोण येतं बस बस. ज्याला पगार मिळते त्याने हात करायचे आहे ना, तेवढे काढून घ्या. सरासरी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस चोवीस पंचवीस पंचवीस ते तीस लोक आपण याच्यामध्ये पगारीचे आहेत.
पन्नास टक्के महाराज पगाराचेच आहे चालू मध्ये, पन्नास टक्के बिगर पगाराचे.
आता ज्याला मिळत नाही त्यांनीवर हात करा.
राहिलेले तेच की महाराज,
नाही नाही राहिलेलं कसं आहे,
ज्यांनी वरी हात केले ते मिळालेले आणि ज्यांनी नाही केले ते नाही मिळाले.
पण त्याच्यावर हात राहू द्या ना. हा बरं ठीक आहे, हा तसं म्हणतात.
आता कशाला ही रीतीची गोष्ट ना, हा, रीतीची.
बर बर बर. आता ऐका, पंचवीस ते तीस लोक. आता आपण इथं किती लोक आहेत? सगळे चाळीस लोक असतात. हो ऐका ऐका, पन्नास धरा, इथं पन्नास साठ लोक आहेत, त्यापैकी अर्ध्याला पगार मिळते, बरोबर आहे. आता अर्ध्याचं काय झालंय, अर्ध्याच्या कुठं फाईल चुकल्या असतील किंवा ते तिथवर फाईल पोहोचली नसेल किंवा त्याला एखादा एजंट सापडला नसेल, आपण एजंट म्हणून दलाल कशाला नाही, सत्य परिस्थिती, मी खोटं बोलणार नाही. म्हणून त्या काही लोकांच्या राहिल्या आणि आणखी बऱ्याच लोकांच्या झाल्या. तर ते आता तसा सगळा मेळावा घेतला तर इथं माणसं बसतच नाही. म्हणून आम्ही सुरुवातीला काय केलं होतं, मी ज्यावेळेस दोन हजार सात आठला समितीवर आलो, मेंगडे महाराज त्याचे अध्यक्ष होते आणि आम्ही सदस्य होतो, मुळे आबा, आम्ही रामदास रामदासी. तर त्यावेळेस पाचशे रुपये पगार होता अगोदर. आम्ही ज्यावेळेस दोन हजार सात आठला पाचशे रुपयापासून तेव्हापासून आम्ही झटतो. मधल्या काही वेळाला मध्ये समितीवर होतो, काही वेळाला नव्हतो, काही वेळाला होतो. म्हणून मी समितीवर असलो काय नसलो काय, तिथवर छडा लावलेला आहे. ती आज आस्थागत किती हजार पगार मिळते कलावंताला? पाच मिळते. पाचच्या पासून पाच हजार पर्यंत आपण आलो तर आपल्याला तसं तर सुरेखा पुणेकर म्हणून एक कलावंत आहे, नाचकाम करणारी महिला आहे, ती नंतर शिंदे साहेबाला सांगितलं म्हणजे साहेब पाच कमीच झाला, दहा पाहिजे. मग दहा पाहिजे, पण खरे कलावंत किती? मला हे म्हणायचं आहे तुम्ही पंधरा द्या. मधल्या काही काळामध्ये लबाड लोकांना पगारी झाल्या मजूर, आणि ते तसं बी म्हणू नका म्हणते, तसं म्हणल्यावर पुन्हा अजून कारवाई करत लोक. पण माझं मत आहे शासनाने कलावंताला पगार केलेली आणि कलावंत आपण सगळे वारकरी असं नाही, ढोलकीवाला आला, आराधी आला, गोंधळी आला, पोतराज आला, आणखी त्या महिला मंडळ नाचकाम करणारे आल्या, हे बी कलावंत आहेत त्याच्यामध्ये. पण आम्ही मेंगडे साहेबांनी सत्य सांगतो महाराजांनी फक्त महाराजावरच तणका धरला, पण काढायचे माणसं किती होते? पंचेचाळीस जिल्ह्यामध्ये. किती काढायचे?
वर्षाला पंचेचाळीस. मला सांगा, जी मुसंडा आहे आणि त्याच्यातून सटकून एखादाच निघायचं, ती मागं मुसंडा तसंच राहायचं. आम्ही भांडलो दोन हजार बारा तेराला आम्ही साठचं साठचं वीस टक्के केलं, चाळीसवरून साठ करा ना, साठ केले, साठमध्ये भागना. पुन्हा आम्ही भांडलो, म्हणलं शंभर करा. आता शंभर वर्षाला तालुक्याला किती लोक आहेत? तालुके किती आहेत? तालुका अकरा आहे. आठ नऊ दहा माणसं आहेत तालुक्याला.